हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही अ, जवळगाव आहे तिथं एका देवीचं मंदिर एक्सप्लोअर करायला आलेलो आहोत आणि देवीच्या मंदिराचं नाव आहे वरदायिनी देवीचं मंदिर. खूप सुंदर आजूबाजूचं वातावरण दिसतंय. तर अ, कसं आहे हे मंदिर आणि आजूबाजूचा सगळा प्लेस कसा आहे ते आम्ही तुम्हाला आता लगेच दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर आहे आणि सर्वात मेन म्हणजे खूप छान असा पाऊस पडतोय. वाव! तर चला बघूया कसं आहे हे मंदिर आणि घेऊया देवीचं दर्शन. चलो.
तर आल्या आल्या इथं गाडी पार्क केली आपण आणि पार्किंग वगैरे आहे. आणि समोर बघा तर इथं दोन सिंह आहेत मोठे मोठे. आणि इथून आपल्याला उतरून खाली जायचंय. चलो. आणि मस्त पाऊस पडतोय बारीक बारीक, छान वाटतंय. आणि पाणी तुम्ही जर बघाल तर इतकं पाणी आहे, खूप पाण्याचा प्रवाह आहे जोरात. आणि हे बघा इथं समोर मंदिर आहे. बाजूने असा ओढा जातोय, ओढा आहे, नदी आहे, अ, मलाही नीट सांगता येणार नाही, पण हा जो ओढा जातोय तो फुल भरलेला आहे पाण्याने. आणि त्याच्या बाजूलाच, बिलकुल बाजूलाच मंदिर आहे. खूपच छान वाटतंय आणि खूप फुल पाणी त्याला, एकदम फुल पाणी. आणि खूप मस्त असा पाऊस आणि पावसामध्ये दोघ जण एन्जॉय करतायत. खूप भारी वाटतंय. कसं वाटतंय? मस्त वाटतंय. तर हे बघा मस्त ओढा वाहतोय आणि खूपच जोरात आहे, खूपच जोरात प्रवाह आहे. आणि बाजूला हे असं सुंदर मंदिर आहे. हे बघा किती सुंदर मंदिर आहे. तर मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊच या. आणि तुम्ही मंडपही बघा, खूप मोठं मंडप आहे. इथून, अ, उतरून आपण खाली आलेलो आहोत आणि बाजूलाच बघा हा मस्त असा नदीचा प्रवाह, ओढ्याचा प्रवाह मला माहित नाही, पण ओ my God इतका जोरात वाहतोय. म्हणजे हे रिस्की पण आहे खरं तर, पण त्यांनी अ, सेफ्टी साईडला हे असे अँगल्स लावलेले आहेत सेफ्टी बघून. आणि प्रवाह म्हणाल तर आहा हा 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 खूपच जोरात वाहतोय. हा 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 मला तर पावसात भिजायला खूप मज्जा येते, पण कॅमेरासाठी मी छत्रीचा वापर करते. पण खूप मस्त पाऊस आणि शेजारून असं इतकं खूप जोरात पाणी वाहतंय आणि पाठीमागे देवीचं मंदिर, खूप खूप मस्त वाटतंय. फक्त कॅमेऱ्यामुळे मला छत्रीचा वापर करावा लागतोय, नाही तर आ, इतका मस्त पाऊस पडतोय ना, खूप भारी वाटतंय पावसामध्ये. हे पिरंगुट ज्यांना माहिती असेल, पिरंगुटच्या जवळ आहे. अ, Ghotawade फाट्यावरनं जर, Ghotawade गावावरनं जर तुम्ही थोडा पुढे आलात तर जवळजवळ मला वाटतं आठ दहा किलोमीटर आम्ही पुढे आलो असणार आहे. आणि मग जवळ गाव म्हणून आहे, त्या जवळ गावच्या थोडं आतमध्ये आलं, खूप जास्त नाही, थोडंच आतमध्ये आलं की लगेच तुम्हाला हे मंदिर दिसेल आणि खूप सुंदर आहे. नक्की या आणि ह्या सर्व निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्या. खूप छान आहे.
तर चला, लिलेश आणि मुलं ऑलरेडी गेलेले आहेत दर्शनासाठी, तर आपणही दर्शन घेऊया. आणि तुम्ही बघाल तर अजिबात गर्दी नाहीये, बिलकुल मोकळं आहे. सध्या तरी आमचीच फॅमिली आहे इथं. तर गर्दीच्या ठिकाणी ज्यांना जायचं नसेल त्यांनी इथे यायचं. आणि तुम्ही बघाल तर छोटंसं मंदिर आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये देवीच्या असे मूर्त्या आहेत. एक त्रिशूलही आहे, देवीचा सिंह देखील आहे आणि अशा पद्धतीने हा गाभारा आहे. हा आहे मंदिराच्या वरचा भाग आणि हे आहे देवी वरदायिनी देवी. हे बघा, छोटंसं आहे मंदिर, खूप असं भलं मोठं आहे असं नाही, पण छान आहे मंदिर, खूप मस्त आहे. गाभाराही खूप छान आहे आणि दर्शनासाठी बिलकुल पण गर्दी नाही आहे, तर त्यामुळे मस्त असं निवांत दर्शन होतं. छान वाटते मला इथे, खूप प्रसन्न वाटतं इथे. आणि हे बघा, प्रा-, पाण्याचा प्रवाह बघा तुम्ही, खूपच जोरात आणि ओसांडून वाहतोय. एक नंबर. आवाज तर खूपच छान येतोय, आवाज बघा पाण्याचा. आणि हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर. तिकडे वरती गेल्यानंतर तिकडच्या साईडला पण काहीतरी आहे. इथून असा हा ब्रिज आहे या साईडला जाण्यासाठी. इथं काय आहे तर ते आपण आता पुढे जाऊन बघूया की तिथं काय आहे म्हणून.
काय तर गाईज, आपल्याला आता तिथं जायचंय. त्या कुंडा टाईप काहीतरी दिसतंय आम्हाला.
तर ह्या छान अशा स्टेप्स आहेत मंदिरात खाली येण्यासाठी. आणि आता आम्ही थोडं पुढे एक्सप्लोअर करायला चाललोय, तर बघूया पुढे काय काय आहे ते, पुढे जाऊया. तर आपण जातो इथं आता पुढे. वाव, समोरचं दृश्य तर बघा किती सुंदर आहे. छान असे ढग जात आहेत त्या पहाडावरनं. आणि हे बघा इथं समोरून पाणी येतंय. हे पाणी पूर्ण असं वरतून खाली येतंय आणि इकडनं असं वाहत वाहत जाऊन त्या ओढ्याला भेटणार आहे हे पाणी पूर्ण. वरतून छान असं दृश्य दिसतंय देवीच्या मंदिराचं आणि असं छान असं ओढा वाहत चाललाय. आणि आपण बघा त्या ब्रिजवर आलेलो आहोत आणि ब्रिजवरनं मंदिराचा व्ह्यू किती सुंदर दिसतोय आणि खूपच सुंदर व्ह्यू आहे. बघा मी त्या ब्रिजवरती आलेली आहे जो आपण मंदिराच्या इथून बघत होतो. आणि इथं मागे ते हट आहे, तिकडे आपण जाणार आहेत. मुलं ऑलरेडी गेलेले आहेत. तर छान वाटतंय इथून व्ह्यू बघायला. आणि पाठीमागे जर तुम्ही बघाल तर पाठीमागे तुम्हाला मंदिर दिसेल. हे बघ का अ, इथं मुलं मस्ती करतायत. आणि इकडे असं वेश- विशेष असं काही नाहीये, एक हट आहे. अ, तर इथं काही त्यांची यात्रा वगैरे भरत असेल त्यावेळेस काही कार्यक्रम होत असतील त्यासाठी आहे. त्यानंतर इथे एक सुंदर असं कुंड आहे. हे बघा, हे कुंड आहे ज्याच्या आजूबाजूला असं कमळासारखं केलेलं आहे. छान दिसतंय. अ, पण त्याच्यात पाणी खूप घाण झालंय, पावसाचं पाणी जमा होतंय त्यामुळे थोडंसं घाण झालंय. आणि इथं दोन असे छान सिंह आहेत, हे बघा.
व्ह्यू मतलब काय आपलं मंदिर आहे, रेक आहे, ब्रिज आहे आणि इथं काहीतरी आहे ते माहित नाही मला. मागं कुंड आहे आणि इथं अजून रिव्हर पुढपर्यंत आहे. व्ह्यू बघितलाय तुम्ही मागं आणि फॉरेस्ट आहे. मेन थिंग is that की असे एरियात मंदिर बांधणं एवढं सोपं काम काहीच. हे बघा, इथं भाताची शेती लावली आहे, पण ह्या एरियात एवढा पाऊस होतो की लिटरली अख्खाचं अख्खं हे पाणीने भरले. थोडा थोडं त्या साईडला थोडं थोडं भात दिसतंय, बाकी अख्खं वॉटर आहे. तिथं तिथं जास्त भात आहे, पण नाहीतर पाणीने भरलंय. मतलब तुम्ही हा एरिया बघा, इथं एवढा पाऊस होतो, तिथं माउंटेन्स मतलब पाऊस इथं एवढा आहे की मंदिरच्या इथं पण मोठंच्या मोठं साईडून एवढं फ्लो मध्ये इथं बघा, मतलब एवढं अजून जेवढे जोरात एवढे जोरात चालू आहे ना इथं. Waterfall what is called that, तिथं पण प्रेशर मध्ये चालू होतं, इथं पण पाणी प्रेशर मध्ये चालतं. म्हणजे तुम्ही बघताय तिथं पाऊस किती होतं, त्या एरियात पाऊस किती होतं.
पाणी वाहते धबधबा.
मंदिराचं जे गेट आहे ना, त्या गेटाजवळच बाजूलाच एक धबधब्यासारखं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे सगळं पाणी जे आहे ना ते असं शेतांमधून वाहत वाहत जातं आणि तिकडे त्या ओढ्याला भेटतं, जे मंदिराच्या बाजूला ओढा आहे तिकडे. तर इथं विवेनला सापडलेली आहे एक मांजर आणि तो त्या मांजरीचा घेतोय व्हिडिओ.
हॅलो मांजर, ते पळते. हॅलो बाय, गेली.
काय बोलाल तुम्ही?
तर छान आहे.
अति सुंदर.
डेव्हलप होतं आहे, गावकऱ्यांनीच केलेलं आहे इथल्या जवळपासच्या. तर अ, छान जागा आहे. फक्त नेहमी आम्ही देतो मेसेज की कोणत्याही देवस्थानी किंवा चांगल्या ठिकाणी आल्यानंतर घाण, कचरा, ट्रॉफिक, क्राऊड किंवा आरडाओरडा करू नका. शांततेत यायचं, मजा करायचं, निसर्गाचा आनंद घ्यायचा, दर्शन घ्यायचं आणि आपल्या आपल्या घरी जायचं. आणि जे काही कचरा बिचरा आपण आणलेला असेल तो सोबत घेऊन जायचा.
हो, आणि आपण इथं कचरा बघितला पण नाही है ना?
त्यामुळे स्वच्छ राहतं. हां, पण जसं गर्दी वाढेल, आता गर्दी नाही आहे, गर्दी वाढेल, लोक कचरा आणतील, बॉटल टाकतील, ते फक्त अवॉइड करायचं, बस तेवढंच.
तर खूप सुंदर निसर्गामध्ये खूप छान असं देवीचं दर्शन घेतलंय आम्ही आणि वातावरण खूप छान आहे इथलं, खूप छान वाटतंय. तर अ, हा होता आमचा आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये सुद्धा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करून घ्या.
तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या आलेले व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye.